नूडल्स तर आपण खातच असतो, पण आज आहे ना या घरी बनवलेल्या नूडल्स आहेत ज्याला आपण पारंपरिक पद्धतीने बोटवे असं म्हणतो. अतिशय पौष्टिक आहे. मिलेट वर्ष साजरा करत आहोत तर ज्वारीच्या पिठापासून हे आधी आपण बोटवे तयार करतो आणि ते फोडणीला घालतो. आणि तुम्ही बघू शकाल अतिशय रुचकर लागतं चवीला, अतिशय पौष्टिक आहे. मुख्य म्हणजे थोडीशी तयारी जर केली, पूर्वतयारी, तर तुम्ही डब्यामध्येही खाऊ शकता. तुम्हाला जर डायबेटीस असेल, वेट लॉसच्या जर्नीवर असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. जबरदस्त चटपटीत चमचमीत पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पारंपरिक पदार्थांच्या या आणखी एका भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण बनवतोय ज्वारीचे बोटवे. मराठवाड्यातील हा एक पारंपरिक पदार्थ आहे, अतिशय रुचकर लागतो. मुख्य म्हणजे मिलेट इयर आपण साजरा करत आहोत तर ज्वारीपासून बनवलेला पदार्थ आहे, सुग्रास आहे आणि दिसतोही छान. तर इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, यामध्ये घालूयात थोडंसं मीठ, मिक्स करूयात आणि गरम पाणी घालून जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसंच मीठ पीठ आपण हे मिक्स करून घेऊयात किंवा मळून घेऊ. इथे हे ज्वारीचे पीठ छान असं मळून मळून घेतलंय, तुम्ही बघू शकाल. हलकंसं मौसूतच मळायचं, खूप असं घट्टसर ठेवायचं नाही. आता यातून आहे ना एक पोर्शन घेऊयात आपण, वळून घेऊयात हातावर. स्टीमरची प्लेट घ्यायची. हे माझ्याकडे ना आपण चकली किंवा शेव बनवतो त्याचा जो सोऱ्या असतो किंवा साचा असतो तो आहे. यामध्ये हे पीठ प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित, झाकण लावायचं आणि याची ना कुरडई पाडायची किंवा शेव पाडून घ्यायची बेसिकली या पद्धतीने. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही प्लेट, नूडल्सची प्लेट स्टीमरमध्ये ठेवायची आणि झाकण लावून एक फक्त मध्यम आचेवर सात ते आठ मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. आता हे काढूयात आणि हलकेसे थंड करून घ्यायचे. गरम गरम आपण नाही वापरणार हे नूडल्स किंवा या शेवयात ना हलक्याशा आपण थंड करून घेऊया. आपले बोटवे थंड होत आहेत तोवर आपण आहे ना त्याची फोडणी तयार करून घेऊयात. आज आहे ना मला ते दिवार मूवीमधला डायलॉग आठवतोय, आज मेरे पास गॅसवाला चुला आहे. त्यामुळे इथे मातीची भांडी पण आलेली आहेत. तेल गरम केलेलं आहे चमचाभर, यामध्ये सगळ्यात आधी जाईल जिरं, जिरं मस्तपैकी फुललं की यामध्ये घालूयात लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचसोबत यामध्ये घालूयात थोडासा कढीपत्ता आणि हे हलकंसं परतून घेऊयात एकत्र. लसूणचा हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि कांदा देखील आपण व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा झक्कास परतत आला की यामध्ये घालूयात भाज्या. त्यामध्ये आहे ढोबळी मिरची बारीक चिरलेली, आवडीप्रमाणे भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, इवन पनीरही यामध्ये चवीला छान लागतं, आणि गाजर, आणि हे परतूयात. क्या बात है. मातीमध्ये जे पदार्थ किंवा अन्न आपण बनवत असतो ना तेव्हा जो एक मस्त सुवास येतो त्या मातीचा, आहा क्या बात है. भाज्या इथे मस्तपैकी परतत आलेल्या आहेत. आता या स्टेजला यामध्ये घालूयात मसाले, पण मसाले सगळे नाही घालायचे, थोडे थोडे घालायचे. यातले अर्धे मसाले नंतर मी बोटव्यांवर पण घालणार आहे. सो अर्धी धनेपूड घालते यामध्ये, थोडासा गरम मसाला, हळद, मीठ आणि आपली मधुराज रेसिपीची बॅडगी मिरची पावडर. भाज्यांना चव यावी त्यासाठी हे मसाले आत्ता यामध्ये घालतीये, पण बोटव्यांना रंग आला पाहिजे त्यामुळे ते नंतर त्यावरही मसाले आपण घालणार आहोत. आता इथे हे जे बोटवे आहेत हे शिजवून थंड झालेत, तुम्ही बघू शकाल. आता हे हलकेसे असेच हाताने मोडून घेऊयात. सेपरेट जितकं शक्य असेल तितकं मोकळं मोकळं करून घेऊयात या पद्धतीने. आणि आता हे सगळे शिजलेले बोटवे घालूयात या फोडणीमध्ये. आणि हे जे मसाले आपण उरलेले ठेवले होते ते जातील या बोटव्यांवर. लाल तिखट आणि थोडंसं मीठ देखील. आणि आता हे मस्त या भाज्यांमध्ये असे टॉस करून घेऊयात. क्या बात है. चला, बोटवे मस्तपैकी पाच ते सात मिनिटं असे परतून परतून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकाल वाटतायत की नाही परफेक्टली नूडल्ससारखं, खूप छान दिसतंय आणि हे चवीलाही भन्नाट लागतं. आता यामध्ये घालूयात कांद्याची पात, करूयात मिक्स.
जबरदस्त. आणि आता गॅस करायचा आहे बंद आणि आपले हे jwariche botwe बनवून आहेत तयार. जबरदस्त असतात. लहान मुलांना जर डब्यामध्ये काही हेल्दी ऑप्शन हवा असेल तर हे ना बोटवे तुम्ही एक दिवस आधी रात्री बनवून तयार ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी परतून द्यायचं. हे नूडल्स, मैद्याच्या नूडल्स आपण देतो तर त्याला हे एक अतिशय उत्कृष्ट पर्याय आहे. शुगर असेल, वेट लॉसच्या जर्नीमध्ये तुम्ही असाल तर हा आहे ना भन्नाट ऑप्शन आहे. हव्या तेवढ्या हव्या तशा भाज्या घालू शकता. अगदीच तुम्हाला वाटलं तर हे, अ, बोटवे जेव्हा आपण वाफवतो ना तेव्हा त्यावरच तुम्ही भाज्या पण ठेवा वाफवायला, म्हणजे भाज्या पण त्यामध्येच शिजून निघतात. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.